हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? मी राहुल स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आहे आता धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग शहरामध्ये बोरी नदीच्या काठी वसलेल्या खंडोबा मंदिराजवळ. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणचे वैशिष्ट्य हे की या ठिकाणी खंडोबा म्हणजेच मल्हार आणि बाणाई यांचं हे विवाहस्थळ आहे. याच ठिकाणी त्यांचा विवाह झाला होता. तर आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मंदिरे दोन आणि मूर्ती एक अशी परंपरा शेकडो वर्षापासून सुरू आहे. नळदुर्ग येथे एक मंदिर आणि येथून चार किलोमीटरच्या अंतरावरती andur येथे एक मंदिर आहे. हे दोन्ही ठिकाणं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण नवीन आहात चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, नळदुर्गमध्ये पण दोन मंदिरं आहेत, नवीन मंदिर आणि जुनं मंदिर. सुरुवातीला आपण जुनं मंदिर पाहूया. अनेक धार्मिक संघर्ष आणि इतिहासाची पार्श्वभूमी असणारी ही भूमी इतिहासाच्या पाऊलखुणा घेऊन नांदत आहे. श्री खंडोबाची कथा नळदुर्गच्या भुईकोट किल्ल्यापासून सुरू होते. नळराजा आणि राणी दमयंती यांच्या अतूट भक्तीने प्रसन्न होऊन श्री खंडोबा नळदुर्ग येथे प्रकट झाले आणि श्री खंडोबा यांचा बाणाईशी विवाह झाला अशी आख्यायिका आहे. इतिहासात अनेक उलाढाली झाल्या. त्यानंतर नळदुर्ग येथे बोरी नदीच्या काठी हे मंदिर बांधण्यात आले. परंतु पूर्वीच्या काळात या मंदिरात गाय कापली गेली. या घटनेमुळे मंदिराचे स्थलांतर येथून चार किलोमीटर अंतरावर andur येथे करण्यात आले. पुढे नळदुर्ग आणि अंदूरमध्ये मूर्तीसाठी वाद सुरू झाला. या वादाचं निराकरण करण्यासाठी दोन्ही गावच्या मानकऱ्यांमध्ये एक करार झाला. या करारानुसार श्री खंडोबाची मूर्ती सव्वा दहा महिने andur येथे व उर्वरित पावणे दोन महिने नळदुर्ग येथे वास्तव्यास असते. तो करार आजही पाळला जातो बरं का. आता आपण आलोय मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. या ठिकाणी आपल्याला कुलूप लावलेलं दिसत आहे. आतमध्ये चौथऱ्यावरती आपल्याला शिवलिंग पाहायला मिळत आहे. मंदिर हे फार जुनं असलं तरी याची रचना अजूनही आकर्षक वाटत आहे. हे मंदिर तिघही असून चार कमानी सोपा आहे. तर मित्रांनो, आता आपण जाऊया मंदिराच्या बाहेर.
बाहेरून हे मंदिर पाहिल्यानंतर तुम्हाला समजलं असणार किती जुनं हे मंदिर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बसायला बेंचेस पण दिलेले आहेत. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला दिसत आहे एक चौथरा. या चौथऱ्यावरती लिहिलेले आहे बऱ्हाणपूर वारू मंडळ, म्हणजेच बऱ्हाणपूर गावातील गावकरी यात्रेनिमित्त व छबिना पाहण्यासाठी आपला नंदीध्वज घेऊन या ठिकाणी मुक्कामास राहतात. अशी अनेक गावांची चौथरे आपल्याला या मंदिराच्या परिसरामध्ये पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आता आपण जाऊया नवीन मंदिराकडे. या जुन्या मंदिरापासून पाचशे मीटरच्या अंतरावरती हे नवीन मंदिर आहे. तर आपल्याला आता या ठिकाणी जायचं आहे. तर चला मित्रांनो, आपण त्या ठिकाणी जाऊया. तर मित्रांनो, आता आपण आलोय जुन्या मंदिरापासून पाचशे मीटर अंतरावर असलेल्या नवीन मंदिराजवळ. श्री खंडोबा हा महादेवाचा अवतार असून खंडोबाची महाराष्ट्रात आठ प्रमुख ठिकाणे आहेत. आदिमैलार, काळज, देवरगुड्डा, निमगाव दावडी, जेजुरी, पाली, पिंपळगाव आणि नळदुर्ग andur. Naldurg andur महत्त्वाचे स्थान म्हणून ओळखले जाते. श्री खंडोबा आणि बाणाई यांचा विवाह या ठिकाणी झाला होता, म्हणून या स्थानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. करारानुसार मूर्ती स्थलांतरित करताना हा करार केवळ औपचारिकता नसून एक मोठा उत्सव म्हणून साजरा केला जातो. दोन्ही गावातून भव्य अशा वाजत गाजत मिरवणुका निघतात. दोन्ही गावांमधील हा करार परस्पर आदर आणि समंजसपणाच्या भावनेला बळकटी देतो. andur येथील सव्वा दहा महिन्यांचा कालावधी संपल्यानंतर श्री खंडोबा हे नळदुर्ग येथे प्रस्थान करतात. त्या दिवसापासून म्हणजेच मार्गशीर्ष प्रतिपदेपासून पौष पौर्णिमेपर्यंत नळदुर्ग येथे मोठ्या प्रमाणावर यात्रा भरते. नळदुर्ग खंडोबाचा प्रमुख उत्सव पौष पौर्णिमेस देवाचा छबिना निघतो. या मिरवणुकीत नंदीध्वज नाचणे व लंगर तोडण्याचा कार्यक्रम होतो. त्यानंतर पहाटे देव पालखीतून अंदूरकडे प्रस्थान करतात. तर मित्रांनो, आता आपण मंदिरात प्रवेश करूया. मंदिरात प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला आपल्याला कासवाची मूर्ती पाहायला मिळत आहे.
श्री खंडोबा महादेवाचा अवतार असल्याने मूर्तीच्या खाली शिवलिंग दिसते. जेव्हा देवाची मूर्ती अणदूर येथे असते तेव्हा येथे मंदिरात फक्त शिवलिंग दिसते. त्यावर हळदीचा लेप लावून नागडोळे बसवले जातात. त्यावर चांदीचा किरीट चढवला जातो. सकाळ आणि रात्री दोन वेळा सोहळ्यात पूजा केली जाते आणि रात्री सेजारती म्हटली जाते. मंदिराची रचना खूप छान प्रकारे केलेली आहे. या मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीत झालेली आहे. येथे दर्शनास येणारे भावी भक्त खोबरे आणि भंडाऱ्याची उधळण करतात. यात्रेच्या वेळी तर मंदिराचा पूर्ण परिसर एकदम पिवळसर दिसतो, जणू काही जमिनीने पिवळी शालच पांघरली आहे. तर मित्रांनो, तो तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे या मंदिराची रचना केलेली आहे. तर मित्रांनो, समोर जे आपल्याला कंपाऊंड दिसत आहे या ठिकाणी यात्रेमध्ये येणारे भावी भक्त याच कंपाऊंडच्या आतमध्ये त्यांची लाईन लागलेली असते. समोर जे दिसत आहे ते आहे श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट. त्याच्याच बाजूला आहे नगारखाना. पूजेच्या वेळी व आरतीच्या वेळी या ठिकाणी नगारा वाजवला जातो. तर मित्रांनो, वरती जाऊया. वर गेल्यानंतर मंदिराचं कस दृश्य कसं दिसतं ते तुम्हाला दाखवतो. तर आता आलोय आपण नगरखान्यामध्ये. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही किती छान आणि किती सुंदर असं चित्र दिसत आहे तुम्हाला.
तर मित्रांनो, आता आपण जाऊया खाली. नगरखाल्यातून खाली आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते आहे दीपमाळा. भव्य अशा दीपमाळा आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी श्री हनुमानांची मूर्ती आहे. यात्रेच्या वेळी या दीपमाळा दिव्याने एकदम सजलेल्या दिसतात. आता आलो आहे आपण देणगी कक्षाकडे, ज्या ठिकाणी इच्छुक भाविक भक्त देणगी आणि शिधा या ठिकाणी दिली जाते. यात्रेमध्ये महाप्रसादाला जे धान्य लागतं ते या रूममध्ये ठेवलं जातं आणि इकडच्या समोरच्या रूममध्ये महाप्रसाद वाटप केला जातो. यात्रेमध्ये जर रविवारी हा महाप्रसाद असतो. ही आहे माझी मुलगी कार्तिकी, बघा कशी बघते ती. तर मित्रांनो, श्री खंडोबाचं दर्शन आणि मंदिराचा परिसर पाहून आपल्याला झालेला आहे. तर आता आपण जातोय म्हसोबाकडे, म्हणजे ज्या ठिकाणी बोरी नदी वाहते ते मंदिराच्या उत्तरेकडे आहे. म्हसोबाकडे जाताना आपल्याला उजव्या साईडला यात्री निवास लागतो. तर मित्रांनो, मंदिराच्या परिसरात छोटे मोठे चौथरे आपल्याला पाहायला मिळत असतील. यात्रेनिमित्त छबिना पाहण्यासाठी आजूबाजूच्या गावातून गावकरी आपला नंदीध्वज घेऊन श्री खंडोबाच्या दर्शनासाठी येतात व या चौथऱ्यावरती आपला नंदीध्वज रोवतात. असे अनेक चौथरे आपल्याला पाहायला मिळतील. प्रत्येक चौथऱ्यावरती आपापल्या गावाचे नाव लिहिलेले आहेत. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर उजव्या साईडला आपल्याला कुस्तीचा आखाडा दिसत आहे. यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी कुस्तीचं आयोजन केले जातं. सध्या या ठिकाणी झुडपं आलेले आहेत. यात्रेच्या अगोदर या ठिकाणी पूर्णपणे साफसफाई केली जाते व खूप मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी कुस्ती पाहावयास येतात.
या ठिकाणाहून पण आपल्याला मंदिराचे दृश्य पाहायला मिळत आहे. आता आपण आलोय बोरी नदीच्या काठी म्हसोबा मंदिराकडे. काही दिवसापूर्वी खूप पाऊस पडल्यामुळे ही नदी एकदम तुडुंब वाहत होती. आता पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळे नदीचा प्रवाह थोडासा मंदावलेला दिसत आहे आपल्याला. तर या ठिकाणी हे आहे म्हसोबा मंदिर, दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, नळदुर्ग येथील नवीन मंदिर आणि जुने मंदिर हे दोन्ही मंदिरे आपण पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत येथून चार किलोमीटर अंदूर येथे, ज्या ठिकाणी खंडोबा हे सव्वा दहा महिने वास्तव्यास असतात. तर चला मित्रांनो, त्या ठिकाणी निघूया.
तर मित्रांनो, नळदुर्ग येथून चार किलोमीटर अंतरावर व सोलापूर मेन रोडपासून एक किलोमीटर अंतरावर मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आपण पोहोचतो. तर समोर दिसत आहे आपल्याला मंदिराचा मुख्य दरवाजा. पाहू शकता तुम्ही किती भव्य असा हा दरवाजा आहे. तर मित्रांनो, आतमध्ये प्रवेश करूया. तर मित्रांनो, हे मंदिर उत्तराभिमुख असून तटबंदीने युक्त आहे. हे खंडोबा मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेले आहे. उत्तर दरवाजाने प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला नंदी मंडप लागतो. हा नंदी मंडप खांबावर आधारलेला आहे. या मंडपाचे दक्षिणेकडे मुखमंडप असून पश्चिम बाजूस शेजघर आहे व पूर्व बाजूस जामदारखाना आहे. सध्या श्री खंडोबा हे अंदूर येथे वास्तव्यास आहेत, त्यामुळे मंदिरामध्ये तुम्हाला श्री खंडोबा यांची मूर्ती पाहायला मिळत आहे.
मार्गशीर्ष प्रतिपदेला अणदूर येथे खूप मोठी यात्रा भरली जाते. रात्री छबिना निघतो तर पहाटे देव नळदुर्गकडे निघण्यास प्रस्थान करतात. श्री खंडोबाला भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करतात. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर इथे आपल्याला पाण्याची छोटी विहीर पाहायला मिळत आहे. त्याच्याच समोर भव्य अशी दीपमाळ आपल्याला पाहायला मिळत आहे. यात्रेच्या वेळी या दीपमाळा लखलखीत दिसायला लागतात. आता आपण आलोय श्री खंडोबा देवस्थानाच्या ट्रस्टकडे. यात्रेच्या वेळी दर रविवारी या ठिकाणी महाप्रसाद असतो. या ठिकाणी काही सहकारी आपल्याला काम करताना दिसत आहेत. या ठिकाणी पण एक दीपमाळ आहे. तर मित्रांनो, आता आपण आलोय मंदिराच्या मागच्या बाजूस. या ठिकाणाहून पण थोडंसं दृश्य आपण पाहून घ्या. तर मित्रांनो, श्री खंडोबा मूर्तीला स्नान घातल्यानंतर पाणी या मुखातून बाहेर पडतं. विशेष म्हणजे मंदिराच्या परिसरातच एक मोठी शाळा आहे, जवाहर विद्यालय. या मंदिराला छत्रपती शाहू महाराज यांनी जमीन दिली तर अहिल्याबाई होळकर यांनी सभामंडप बांधला.
इथला परिसर तुम्ही पाहू शकता. समोर आपल्याला पिंपळाचं झाड दिसत आहे. या ठिकाणी आहे जवाहर विद्यालय. थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला. तर या ठिकाणी छोटंसं मंदिर आहे. मंदिरामध्ये श्री नरसिंह मूर्ती पाहायला मिळत आहे आपल्याला. त्याच्याच अपोजिट या ठिकाणी पिंपळाच्या झाडाखाली श्री गणेशाची मूर्ती आहे. पिंपळाच्या झाडाखाली या ठिकाणी आपल्याला शिवलिंग पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी पण एक शिवलिंग दिसत आहे आपल्याला. या ठिकाणी एक शिवलिंग आहे. मंदिराला एक प्रवेशद्वार या ठिकाणाहून पण आहे. तर मित्रांनो, पाहू शकता किती मनमोहक हा परिसर आहे.
तर मित्रांनो, नळदुर्ग आणि andur या दोन्ही ठिकाणाची मंदिरे आपण पाहिलेली आहेत. मंदिरे जरी दोन असली तरी देवस्थान हे एकच आहे. तर ज्यांना छबिना म्हणजे काय हे पाहायचं असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, या देवस्थानाबद्दल जेवढी माहिती मी फाइंड आउट केली होती तेवढी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर या व्यतिरिक्त काही माहिती तुमच्याकडे असेल तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून आपल्या सगळ्यांच्या माहितीमध्ये भर पडेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबूया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.